नाही, शेवटी अं, घराच्या बाहेर समाजासाठी गेलो होतो, म्हणजे काय याला दुसरं काही व- काही कारण नाही. समाज अं, प्रगतीकडे गेला पाहिजे, समाज समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपण आपलं घर सोडलं होतं. हे राज्यात आणि देशात अं, क्वचितच असं घडतं हे स्वतःचा परिवार सोडून माणसं अं, जनतेसाठी उठतायत, शक्यतो होतच नाही. परंतु आपण असा निर्धार केला होता की या समाजाला मिळून द्यायचं आरक्षण, त्याशिवाय नाही घरी यायचं, आणि आपण तो पण पूर्ण केलेला आहे. आपण तो अर्धवट ठेवलेला नाही. आपण कुठलंही काम करताना अर्धवट कधीच ठेवत नाही. आपण सत्तावन्न लाख मराठ्यांना नोंदी मिळवून दिल्या, त्या माध्यमातून दोन करोड मराठ्यांना आरक्षण मिळत आहे. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा, म्हणजे गणगोतातील सगळे सोयरे यांच्यासाठी राजपत्रित अध्यादेश आपण काढलाय. म्हणजे तिथंही मराठे जिंकलेच, कुठेच मराठे अपयशी झाले नाहीत. प्रत्येक जागेवर मराठ्यांनी यश मिळवलं. मुंबईला त्या दिवशी शांततेत मराठे गेले आणि आरक्षणाचा शांततेत कायदाच घेऊन वापस आले. ज्यावेळेस मुंबईसह महाराष्ट्रात गुलाल उधळला त्यावेळेस मात्र माझ्या मागं सुरू झालं की आता तुम्ही घरी गेलं पाहिजे, तुम्ही घरी गेलं पाहिजे. मी नाही बोललो त्यांना. मुंबईमध्येच आमच्या ठराविक एक चारशे पाचशे लोकांना माहिती आहे, म्हणलं आताच मला नाही जाता येणार. परंतु ते म्हणले इतकं ऐकताय समाजाचं, मग एकदा काय झालं. म्हणून मला आज तेही जाहीर करायचंय की दोन दिवसाचा पाहुणा म्हणूनच मला शक्यतो राहावं लागणार आहे. समाजाच्या हट्टापायी आपण बी कुटुंबाकडे गेलो पाहिजे म्हणून आपण आलो, कारण त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी शांत नाही बसणार. कारण सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनलाय, पण त्याची अंमलबजावणी होऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला घराघरातल्यांना प्रमाणपत्र ज्या दिवशी मिळतील, आता झाली दिवाळी, त्या दिवशी गुलाल उधळला, महाराष्ट्रभर दिवाळी झाली, परंतु ज्या कायदा खेचून आणला त्याच्यासाठी दिवाळी झाली, त्या कायद्याची अंमलबजावणी झाली मग तुम्ही महाराष्ट्रात महादिवाळी बघा आणि विजयी सभा कशी असते आणि मग गुलाल काय असतो तुम्हाला त्या दिवशी कळेल. म्हणून मला नाविलाजानं अं, समाजाच्या अंमलबजावणी त्या कायद्याचे होईपर्यंत मला थांबता नाही येणार. कारण दहा फेब्रुवारीला मी मराठा समाजासाठी आव्हान केले की या कायद्याचं रूपांतर, या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात झाल्याशिवाय आणि कायद्याचं रूपांतर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी थांबणार नाही. म्हणून मी दहा फेब्रुवारीला आमरण उपोषणाचा पुन्हा कठोर समाजासाठी निर्णय घेतला.
अ, घरी येणं जाणं म्हणजे समाज म्हणूनच आलोय आज सुद्धा, कारण कुटुंब ज्या ज्या वेळेस मला भेटीला हॉस्पिटलकडे यायचं त्यावेळेस समाज म्हणूनच यायचं. आंदोलन ठिकाणी कुटुंब कधीच आलं नाही, कारण मी ज्या ज्या दिवशी समाजाला कुटुंब मानलंय त्या दिवशी अगोदर समाज आणि नंतर कुटुंब या प्रतिज्ञेवरती मी आजही ठाम आहे. जसं समाजाच्या घरी जातो, समाजाच्या गावात जातो, तसाच आज मी समाजाच्या घरी आलोय म्हणून आलोय. शेवटी मी परिवार आणि कुटुंबासाठी येईल अंमलबजावणी झाल्याच्या नंतर. आज मात्र मी एक समाजाच्या घरी आलोय किंवा समाजाकडेच आलोय असं असं अशा स्वरूपाचं मी आज आलेलो आहे की समाज आणि समाजाचा शेवटचा माणसाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी नाही थांबणार. नाही, त्यांच्या स्वागताबद्दल, त्यांच्या कौतुकाबद्दल, गावाने केलेल्या कौतुकाबद्दल मी त्यांचा कधीच ऋण विसरणार नाही. जशी माझी जन्मभूमी उभा राहिली तशीच कर्मभूमी उभा राहिली, तसाच महाराष्ट्रातला माझा मराठा समाजही ताकदीने उभा राहिला. मला या महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं कधीच कुटुंबाची आठवण येऊ दिली नाही, कधी आईबापाची मायाही आठवण दिली नाही. कारण इतका अपार प्रेम, मी इतका नशिबवान आहे की असं वैभव कोणाच्याच वाट्याला नाही येणार. इतका मी वैभव माझ्या वाट्याला आलं मायाचं की मराठा समाज काही पण करण्यासाठी आज एका पायावरती तयार आहे. मग त्या समाजाशी दगा फटका किंवा गद्दारी मी नाही करू शकत. ज्या समाजाला हाक मारली की काही करण्याची तयारी, ज्या दिवशी मुंबईला जायचे हाक मारले चौसष्ट किलोमीटरवर मराठा बसत नव्हता, इतक्या ताकदीनं मराठा आला. मग मी त्या मराठ्यांना अर्ध्यावर नाही सोडणार. घरी आलो म्हणजे काय, मी काही विशेष नाहीच आहे, माझ्यासाठी नाही आणि समाजासाठी पण नाही. घरी जसं समाजाच्या घरी जातो तसं इथं आलो, परंतु काहीतरी कडीला लावल्यावरच आलो. आता काहीच राहिलेलं नाही, फक्त अंमलबजावणी राहिली. एकदा अंमलबजावणी झाली घराघरातल्या मराठ्यांचं कल्याण झालं. आणि त्या अंमलबजावणीसाठी लढण्यासाठी मी दहा तारीख घोषित केली. मी उगा आता एक दोन दिवसासाठी पाहुणा म्हणून एक समाजाच्या घरी म्हणून थांबणार आहे आणि पुन्हा मैदानात उतरणार या समाजासाठी. शेवटच्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत मी नाही शांत बसू शकत.
ओके.
तुम्ही.